नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. <clears throat> कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, आपल्या समाजात आजूबाजूला अनेक घटना घडत असतात आणि त्याचे पडसाद आपल्या समाज जीवनावर उमटत असतात, हो की नाही? काही घटना तर अशा असतात की मन सुन्न होतं आणि आपलं डोकं कामच करत नाही. अशाच काही घटना या समाजात हल्ली घडत असतात. मैत्रिणींनो, 8-10 दिवसापूर्वी अशीच एक घटना घडलेली मला आज तुमच्याबरोबर शेअर करायची होती. तुम्हाला माहीतच आहे की सोनम रघुवंशी आणि राजा रघुवंशी यापैकी राजा रघुवंशी मर्डर केस सध्या आपल्या टीव्हीवर, यूट्यूबवर, फेसबुकवर गाजत आहे. राजा रघुवंशीचं मर्डर झालेलं आहे आणि सोनम त्याची पत्नी. मैत्रिणींनो, कोण होती ही सोनम? सोनम रघुवंशी हे कुठे राहत होते? इंदोरला राहत होते. एकाच ठिकाणी इंदोरला सोनम रघुवंशी आणि राजा रघुवंशी एकाच गावात राहत होते. तर विवाह मंडळामध्ये दोघांचे नाव नोंदवलेलं होतं. राजा रघुवंशीने तिची माहिती वाचली आणि त्यांच्याशी तिच्या आईला, राजा रघुवंशीने आपल्या आईला सांगितलं आणि त्यांच्याशी संपर्क केला. दोघांमध्ये बोलणी झाली. मुलाला मुलगी पसंत, मुलीला मुलगा पसंत, असं सगळं झाल्यावर धूमधडाक्यात त्यांचं लग्न झालं. राजा रघुवंशी हा मोठा बिझनेसमॅन होता आणि सोनमच्या भावाचं तिथेच प्लायवूडचं दुकान होतं. ते मध्यम परिस्थितीतले होते बरं का. तर लग्न झालं. आता लग्नानंतर हनीमूनला जायचं, कुठे जायचं? काश्मीरमध्ये जावं असं वाटत होतं त्यांना. पण ती सोनम सगळ्यांनी आत्ताच हे काश्मीरमध्ये एवढं हे झालेलं आहे, त्यामुळे काश्मीर त्यांनी कॅन्सल केलं आणि मेघालयात जायचं ठरवलं. आणि यामध्ये त्या मुलीचा पुढाकार होता की आपण मेघालयात जाऊ, मेघालय शिलाँग येथे जाऊ आपण. तर तिनेच पूर्ण तिकीटं बुक केली बरं का. आता नवऱ्यालाही वाटलं असेल आता एवढी हुशार आहे, तिकीटं बुक करते करू देत. पण तिने जातानाचं तिकीट बुक केलं आणि येतानाचं तिकीट बुक का केलं नाही? ती म्हणाली आपण येताना टॅक्सी करून येऊ, मस्त सगळी गावं बघत बघत आपल्याला यायचं आहे आणि आपल्याला काही ठराविक दिवस नाही, एखादा दिवस मागे पुढे होऊ शकतो असं म्हणून तिच्या नवऱ्यालाही तिच्यावर विश्वास वाटला आणि ते निघाले गेले. जाताना ते आसाममधील कामाख्या देवीचं त्यांनी दर्शन घेतलं आणि मग चेरापुंजी येथे जिथे भरपूर पाऊस पडतो त्या चेरापुंजीला भरपूर धबधबे आहेत आणि खोल दर्या वगैरे आहे. ते धबधबे बघण्यासाठी ते तिकडे गेले पूर्ण डोंगरावर. तिकडे गेल्यावर तिने त्या दिवशी दुपारी 1:30 वाजता सासूला फोन केला की आम्ही इथे आहोत, असं असं आलेलो आहोत. तो राजा रघुवंशी काही बोलला नाही, पण ती बोलली. तर सासू म्हणाली, अगं काही खाल्लंस का? सासूने विचारणारच ना. ती म्हणाली, नाही नाही, माझं फास्ट आहे, म्हणजे उपवास आहे माझा, मी काही खाणार नाही आहे आणि नंतर गेल्यावर बघू आता. तरी सासू म्हणाली, अगं काहीतरी फळं बिळं खाऊन घे. तेवढं बोलणं झालं त्यांचं बरं का 1:30 वाजता. आणि मग नंतर त्यानंतर त्यांच्याशी संपर्क तुटला, त्यांचा घरच्या लोकांशी संपर्कच झाला नाही. फोन लागत नव्हता, राजा रघुवंशीचा फोन लागत नव्हता आणि सोनमचाही फोन लागत नव्हता. घरचे लोक खूप परेशान झाले. संध्याकाळ झाली, दुसरा दिवसही गेला, फोन लावून लावून परेशान झाले. शेवटी त्या मुलीचा भाऊ म्हणजे सोनमचा भाऊ आणि राजा रघुवंशीचा भाऊ दोघंजण मिळून त्या शिलाँगला गेले. तिथे जिथे गेले होते ते स्पॉटवर गेले. ते चौकशा करत करत गेल्यावर वर डोंगरावर खूप फिरले ते, कुठेतरी त्यांचा शोध लागेल म्हणून चौकशा करत करत तिथल्या लोकांना विचारत ते तिथे गेले. तर तिथे वर गेल्यावर त्यांना एक स्कूटर सापडली. स्कूटर सापडली म्हणजे काहीतरी धागा सापडला असं म्हणून त्या स्कूटरच्या आजूबाजूला त्यांनी खूप शोध घेतला. खूप डोंगर, खोल दऱ्या वगैरे तिथे होत्या. फिरता फिरता त्यांना खोल दरीमध्ये एक दुरून प्रेत दिसलं बरं का. 300 फूट खोल दरी होती ती. त्या दरीत एक प्रेत पडलेलं होतं. मग सगळ्या गावकऱ्यांच्या मदतीने त्यांनी ते प्रेत वर काढलं. ओळखू येण्याच्या परिस्थितीत नव्हतं ते, कारण 10-12 दिवस होऊन गेले असतील बहुतेक. पण त्याच्या हातावर काहीतरी टॅटू होता. त्या टॅटूनी त्या मुलाच्या भावानी म्हणजे राजा रघुवंशीच्या भावाने ते प्रेत त्याचं ओळखलं की राजा रघुवंशीचंच प्रेत आहे. आणि मग यांना खूपच धक्का बसला. बरं, आता सोनम कुठे आहे त्यांना प्रश्न पडला. म्हणजे कोणीतरी गुंडांनी त्या दोघांना पकडलं असेल आणि त्याला मारून टाकलं आणि तिला घेऊन गेलं असं सगळ्यांचा समज झाला. सगळेजण देवाची प्रार्थना करायला लागले, देवा सोनमला तरी म्हणजे जिवंत असू दे, तिचं संरक्षण कर देवा असं म्हणून सगळ्यांनी प्रार्थना केली. आणि असे शोध चालू असताना एक दिवस रात्री 1:30 वाजता ती एका धाब्यावर सापडली सोनम पोलिसांना बरं का. कुठेतरी धाब्यावर रात्री 1:30 वाजता समोर उभी होती. त्या धाब्या मालकाला वाटलं की ही कोण मुलगी आहे म्हणून त्यांनी तिला आत बोलवलं, पाणी दिलं. ती घाबरलेली होती अतिशय. तिला पाणी दिल्यावर तिने फक्त फोन मागून घेतला आणि तिच्या भावाला तिने फोन केला की मी इथे सुरक्षित आहे आणि तू मला येऊन घेऊन जा आणि वाचव. तिचा भाऊ आणि तो नवऱ्याचा भाऊ दोघंजण शोधच होते ना तिला. ते दोघे परेशान झाले. लगेच पोलीसवाले त्यांनी कळवलं आणि सगळेजण तिला घ्यायला गेले. पोलिसांच्या ताब्यात तिला घेतलं आणि मग ते घेऊन आले तिला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, तिच्या चौकशीमध्ये असं आढळून आलं की ह्या ज्या राजा रघुवंशीचा जो मर्डर झालेला आहे त्याची मेन फक्त त्याची ती बायको सोनम हीच आहे. म्हणजे तिनेच सुपारी देऊन त्याचं मर्डर केलेलं आहे. आणि आईवडिलांना, भावाला अतिशय धक्का बसला. सोनम रघुवंशी ही हिचा भाऊ जो होता तो त्याचं दुकान होतं एक कशाचं प्लायवूडचं दुकान होतं त्याचं. त्याच्या दुकानात एक राज नावाचा मुलगा तिथे हे करत होता, नोकरी करत होता, क्लर्कशिप करत होता, तो सगळं बघत होता. तर राजशी तिथेच राजच्या त्या सोनमच्या भावाच्या दुकानात ही सोनमही जायची, तिथेही काम करायची, मदत करायची. त्याच्याशी तिचं सूत जुळलं त्या राजशी बरं का. आणि मग दोघांचं, तो दुसऱ्या जातीचा असेल होता वाटतं, लव जुळलं असेल काय, त्यांनी काही कोणाला कळू दिलं नाही, पण तिने काही सांगितलंही नाही ते बरं का. आणि मी इकडे लग्न झाल्यावर तिने प्लॅन केला तिने ठरवलं की आपण मेघालयाला आम्ही जातो. म्हणजे त्या दोघांनी केव्हा ठरवलं माहीत नाही, त्या दोघांनी ठरवलं की मेघालयाला जायचं आणि तिथे डोंगरामध्ये जाऊन त्याचा कत्ल करायचा आणि मग दोघांनी पळून जायचं, असा त्यांचा प्लॅन होता. मैत्रिणींनो, एवढा भयानक प्लॅन तिने ठरवला होता. जाताना तिने स्वतःबरोबर 9 लाख रुपये घेतले होते. नंतर दागदागिने सगळे बरोबर घेतले होते, गळ्यात घातलं, हातात घातलं, बांगड्या घातल्या. सासू म्हणाली, अगं एवढं दागिने घालून जाऊ नये बाहेर, लोकांना दाखवायला का करायचे दागिने? नाही नाही, असू द्या, मला फोटो काढायचे त्याच्यात, असं ती म्हणाली. नंतर नवरदेवाला सुद्धा तिने ते लॉकेट, अंगठ्या सगळं घालायला लावलं बरं का. नवरा आपल्या तिच्या प्रेमाच्या ह्याच्यात होता, त्याने सगळं घातलं, त्याच्या मनात संशय आला नाही. आणि सर्व दागदागिने घेऊन आणि ते 9 लाख रुपये घेऊन ती त्याच्याबरोबर तिकडे शिलाँगला गेली होती. आणि मग प्लॅनप्रमाणे तिने त्याचं मर्डर करायला लावलं. दोघं तिघांच्या साह्याने त्याचं मर्डर केलं. आता कसं केलं, काय केलं हे पुढे उघडकीस येईलच, पण त्याचं मर्डर केलं आणि नंतर काहीतरी बाचाबाची झाली असेल आणि मग ती अशी एकटी त्या याच्यामध्ये सापडली. मैत्रिणींनो, ही गोष्ट ऐकून अंगाचा थरकाप झाला. असा तिला विचार का मनात आला? काय त्या राजा रघुवंशीने बिचाऱ्याने केलं होतं? तो तिच्या प्रेमात पडला होता आणि मुलगी चांगली आहे, हुशार आहे हे बघून ठरवून लग्न झालेलं होतं. तिचं जर दुसऱ्यावर प्रेम होतं तर तिने असं का केलं? तिने का नाही सांगितलं? त्याचा विनाकारण का बरं बळी घेतला? मैत्रिणींनो, आपले संस्कार कुठे चाललेले आहेत? आज आईवडील मुलीला चांगले शिक्षण देतात आणि तिच्या पायावर उभे करतात आणि नंतर तिचं चांगल्या ठिकाणी लग्न लावून देतात. तिच्या आईवडिलांनी काय केलं? हा राजा रघुवंशी चांगला हा बिझनेसमॅन होता, हुशार होता आणि गडगंज श्रीमंत होता. हे चांगलं बघूनच आईवडिलांनी तिला दिलं होतं ना लग्न करून ठरवून. का बरं तिने हा सगळ्यांचा विश्वासघात केला आणि एवढ्या टोकाला पोचली की तिने त्या राजा रघुवंशीचं मर्डर केलं? किती तिचं धाडस म्हणावं मैत्रिणींनो. असे विचार का बरं मुलींच्या मनात येत आहेत आजकाल? मुली म्हटलं तर आपण कोमलता, मृदुता असं म्हणतो, पण हे असे भयानक विचार का त्यांच्या मनात येत आहेत? आपली संस्कृती कुठे चालली आहे? आपली भारतीय संस्कृती सगळ्या जगात प्रसिद्ध आहे आणि अशा घटना का घडत आहेत? मैत्रिणींनो, आईवडिलांनी याचा विचार केला पाहिजे. लहानपणापासून त्या मुलींना आपण प्रेम लावतो, माया लावतो, हे असे विचार त्यांच्या मनात का येतात याचे कारण आपण शोधलं पाहिजे. मैत्रिणींनो, अशा जर घटना वरच्यावर घडत गेल्या तर कसं होणार? आपली संस्कृती कुठे चालली आहे याचा आपण खरोखर विचार केला पाहिजे. आईवडिलांनी मुलींना थोडंसं संस्काराविषयी सांगितले पाहिजे. खरं तर सांगतातच, पण काही काही मुली त्या वेगळ्या याच्या वातावरणात राहतात आणि त्यांची संगती वगैरे बिघडते आणि त्यामुळे त्यांचे हे असे विचार येतात. मैत्रिणींनो, अशा ह्या वरच्यावर घटना घडल्यावर मन खरोखर सुन्न होते. आपल्या संस्कृतीविषयी आपल्याला अभिमान आहे. आता तिने कसं मर्डर केलं, काय केलं, हे सगळं नंतर येईल. आता तिचं आयुष्य तर बर्बाद झालं. ती आणि ते जे दोघं तिघं मर्डर करणारे होते, तिचा प्रियकर, सगळेजण आता कोठडीत सडत पडणार, त्यांना 12 वर्षाची जन्मठेप होणार आणि तिचं आयुष्य सगळं त्या कोठडीत जाणार. म्हणजे कसं तिचं आयुष्य झालं बघा. आज लग्न करून छान त्याच्यावर राहिली असती, संसार केला असता, सुखाने राहिली असती. आपल्या हाताने तिने आपल्या पायावर धोंडा मारून घेतला. मैत्रिणींनो, का बरं अशा मुली होत आहेत? का बरं असे संस्कार आपले वाया जात आहेत? खरोखर मन अतिशय सुन्न होते. पालकांनो, जागे व्हा, आपल्या मुलींवर लक्ष ठेवा. त्या मुली कुठे जात आहेत, मोबाईल त्यांचे मोबाईल तपासा, त्यांचे विचार सतत तुम्ही का ऐकून घेत जा. त्या कुठे जात आहेत, काय जात आहेत, लक्ष ठेवा. हल्ली तर काय झाले, लग्न झालं की वर्षभर तर लग्न टिकलं तर आईवडिलांना हायसं वाटतं, कारण हल्ली काहीही घटना घडत आहेत. मैत्रिणींनो, ही कालची जी राजा रघुवंशी मर्डर केसमध्ये ही जी घटना घडली त्याच्याने खरोखर माझं मन सुन्न झालं आणि मला असं वाटलं की तुमच्याशी थोडंसं शेअर करावं. मैत्रिणींनो, आजचा माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मैत्रिणींनो, जमलंच तर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या पाल्यांकडे लक्ष द्या. पालकांनो, तळमळीने मी तुम्हाला सांगत आहे की आपल्या मुलींना खरोखर आपल्या शब्दाच्या बाहेर न वागतील असे चांगले संस्कार द्या आणि त्या संस्काराप्रमाणे मुलींनी वागलं पाहिजे. तळमळीने मी सांगत आहे मैत्रिणींनो, आज आपल्याला सगळ्यांना धक्का बसला आहे ते ऐकून. खरोखर ह्या अशा घटना व्हायला नाही पाहिजेत आणि हेच संस्कार आपले इतर मुलींनाही दिसतात ना की तिने असं केलं म्हणून. चांगले संस्कार घडवा आणि आपली पिढी चांगली झाली पाहिजे यासाठी प्रयत्न करा. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.